नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा विषय फार मोठ्या जड अंतःकरणाने मला मांडावा लागतो आहे. माझ्या परभणीमध्ये, जे माझं मूळ गाव आहे आणि आजही माझा मोठा भाऊ आणि वहिनी तिथे राहतात, त्या परभणीमध्ये जी विनाकारण दंगल उसळवल्या गेली, उसळवल्या गेली असा शब्द मी वापरेल. या परभणीमध्ये काही समाजकंटकांनी ठरवून ठरवून वातावरण गढूळ करायचा प्रयत्न केला. आपापल्या घरात शांतपणे बसून असणारे लोक त्यांच्या घरात घुसून त्यांच्या कारची मोडतोड केली. त्याचा एक Video सध्या समोर फिरतो आहे. त्याच्यावरचे काही आमचे नियम असल्यामुळे आम्हाला ते दाखवता येत नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी. कालचाही Video अशाच पद्धतीने त्याच्यावरती काट मारल्या गेली, त्याच्यामुळे तुम्हाला दिसू शकला नाही. हे जे ठरवून ठरवून केलं जाते त्याच्यावरती आमचं सगळ्यात जास्त आक्षेप आहे, खंत आहे, राग आहे, संताप येतो आहे त्याच्यावर. राजकीय पराभव झाल्याच्या नंतर तो न पचल्यामुळे समाजातले हे जे सगळे विकृत घटक आहेत की जे आपापली जात आणि त्याचा एक समूह करून त्याचं राजकारण करत होते, त्यांनी ठरवून ठरवून ही दंगल उसळवलीचा प्र-, उसळवण्याचा प्रयत्न केला असा मी आरोपच करतो. तुम्ही फक्त केवळ ही परभणीच्या दंगलीपुरता विषय नाहीये, तुम्ही जाणीवपूर्वक बघा, निवडणुकीच्या आधी मतदानाच्या सगळ्या म्हणजे, अ, प्रचाराच्या काळामध्ये काय पद्धतीचं वातावरण पसरवलं गेलेलं होतं. सर्वसामान्य लोकांना उचकवणे, मनोज जरांगे फॅक्टरनी ज्या पद्धतीनं सगळं काम केलं, जातीय विद्वेष भरला, एकट्या फडणवीसांना टार्गेट करून, त्यांच्या जातीला टार्गेट करून, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या शरीरयष्टीला, प्रत्येक गोष्टीमध्ये विकृतीच्या पातळीवरती हा प्रचार पोहोचला होता. सर्वसामान्य लोकांनी ते मानलं नाही. केवळ जागाच कमी झाल्या असं नाही, टक्केवारी मतात सुद्धा सोळा टक्के इतका प्रचंड फरक महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लोकांनी करून दाखवून सनसनी थप्पड दिली, ते ह्यांना मान्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे मतदानाच्या वेळेस टक्का वाढला तेव्हा ह्यांनी बोंब केली, शेवटच्या टप्प्यामधल्या मतदानाच्या बाबतीमध्ये बोंब केली, निकाल लागले तेव्हा तर आक्रांड आकांडव तांडव केला, ईव्हीएमच्या नावानं बोंब केली. वाटेल त्या गोष्टीमध्ये प्रत्येक टप्प्यात तुम्ही लक्षात घ्या, प्रचार करत असताना, मतदान झाल्याच्या नंतर, काम म्हणजे म-, मतमोजणीच्या वेळेस ईव्हीएम वरती मार्कडवाडीचं सगळं, अं, ड्रामा समोर केला. बाबा आढावसारख्या पंच्याण्णव वर्ष वयाच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्याला उपोषणाला बसवलं, आत्मक्लेश उपोषणाला, सगळ्या गोष्टी तुम्ही तपासून बघा. आणि आता अशा पद्धतीने त्या परभणीला आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला जे संविधानाचं शिल्प उभारलेलं आहे त्याची मोडतोड केली ह्या नावाखाली कोणीतरी एक समाजकंटक, कोणीतरी एक माते फिरू, कोणीतरी एक वेडसर असा जो तरुण आहे ज्यानं हे कृत्य केलं, त्या निमित्त करून ज्या पद्धतीची दंगल उसळवल्या गेली त्याचं कारणच असं आहे, परभणीमध्येच, याच परभणीमध्ये दोन हजार म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदची निवडणूक खान पाहिजे का बाण पाहिजे असा नारा देऊन बाळासाहेब ठाकरेंनी लढवली होती. तिथे पहिल्यांदा Shivsena चा खासदार निवडून आला होता, परभणीतली गोष्ट आहे.
जसं या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा खान पाहिजे का बाण पाहिजे अशा पद्धतीनं विभागणी केली होती, त्याच पद्धतीने तेव्हा परभणीमध्ये सुद्धा एकोणनव्वदची गोष्ट आहे, तेव्हापासून सातत्याने म्हणजे दंगली ज्या पद्धतीच्या उसळवल्या गेल्या किंवा उसळवल्या जातात आणि आता राजकीय दृष्ट्या सर्वसामान्य लोकांनी ह्यांचा संपूर्ण नायनाट करून दाखवला, पराभव केला, थप्पड लगावली आणि तरी सुद्धा हे सुधारायला तयार नाहीत. वस्तुतः परभणीमध्ये उद्धव ठाकरे गटाचा खासदारही निवडून आलेला आहे आणि उद्धव ठाकरे गटाचाच आमदारही निवडून आलेला आहे. म्हणजे महाविकास आघाडीचाच उमेदवार दोन्ही ठिकाणी निवडून आलेला असताना सुद्धा जो पराभव आता विधानसभेमध्ये वाट्याला आला महाविकास आघाडीच्या, त्याच्यातून संतापून जाऊत. आणि हे जे सगळे दलितांचं राजकारण करणारे गट आहे, स्वतःला संविधान बचाव म्हणून घेतात, आंबेडकरांचे वारस म्हणून घेतात, ते सगळे संविधान बचाव या नावाखाली म्हणून प्रत्यक्ष घरामध्ये घुसून त्याच्या गाड्यांची मोडतोड वगैरे दंगल करायला उसळलेले आहेत. हा जो संताप आहे की वारंवार ह्याच्यामध्ये सगळे जबाबदार आहेत महाविकास आघाडीतले. शरद पवार सारख्यांनी चड्डीवाल्यांच्या हातामध्ये देश देणार का अशी वक्तव्य केलेली होती, ज्या चड्डीवाल्यांना यांनीच बाहेरून पाठिंबा दिला होता Maharashtra मध्ये दोन हजार चौदा मध्ये, आणि तेच बोंबलत राहिले की चड्डीवाल्यांच्या हातामध्ये देश देणार का. त्यांनी दोन हजार एकोणीसला ज्या युतीला लोकांनी स्पष्ट बहुमत दिलेले त्याच्यामध्ये फोडाफोड करून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवलेलं होतं. यांच्या हातात सत्ता गेली की हे वाटेल ते करणार, जरांगेसारखा फॅक्टर मोठा करणार, त्याच्यानंतर जाती ज्या पद्धतीचा प्रचार करणार, आता सगळ्या दलितांना उचकून द्यायचं. कोरेगाव भीमा प्रकरण कोणी पेटवलं होतं? संभाजी भिडेला आणि त्या मिलिंद एकबोटेंना ह्याच्यात द्या, तुम्ही काय म्हणताल त्याला तुरुंगात टाका म्हणणारे कोण होते? आणि प्रत्यक्ष आयोगामध्ये जेव्हा जवाब मागितला तेव्हा हे गायब झाले. आणि त्यांना माहिती आहे की असं जर आपण खोटं बोललो आयोगाच्या समोर तर आपल्यावरती कारवाई होऊ शकते म्हणून. मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडेंना तुरुंगात टाका म्हणणारे दुसरे प्रकाश आंबेडकर ते पण आयोगासमोरून गायब झाले. दोघांची हिंमत झाली नाही आयोगाच्या समोर ही साक्ष द्यायची की हे दोघं जबाबदार आहेत म्हणून, कारण यांच्याकडे काही पुरावे नव्हते. तेव्हापासून म्हणजे कोरेगाव भीमा प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दलित आणि सवर्ण ही दरी पेटवा, ही दरी वाढवायचा प्रयत्न केला, हा संघर्ष वाढवायचा प्रयत्न केला. मूक मराठा मोर्चा कोपर्डी बलात्काराच्या नंतर जे सगळं सुरू झालं तेव्हा सुद्धा सत्ता हलवण्यासाठी जाती जाणीवपूर्वक जाती विद्वेष पसरवला गेला. नंतर मनोज जरांगे फॅक्टर, त्याच्यानंतर बाबा आडवला समोर करून आत्मक्लेशाची नौटंकी उभ्या केली गेली आणि आता मरकडवाडीमध्ये खेळ केला गेला. आणि हे कमी पडलं म्हणून की काय आता त्याच त्याच मालिकेतला पुढचा भाग म्हणजे परभणीची दंगल. ज्या परभणीमध्ये नामांतराच्या विषय त्यावेळीस किंवा मराठवाडा विकास आंदोलन असो प्रत्येक वेळी दंगली उसळ उसळलेल्या होत्या हे माहीत आहे. ही भूमी नाजूक आहे हे माहीत असल्यामुळे त्या ठिकाणी जेव्हा दलित राजकारण किंवा दलितांची गटबाजी करून जे राजकारण केलं जातं त्याचा सपाचाट झाला, नायनाट झाला, त्याचा पराभव झाला आणि त्याचं उट्ट काढण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची दंगल आता उसळवल्या जाते आहे.
दंगल म्हणजे गणित चुकल्यानंतरची खाडाखोड असते असं ते आमच्याकडच्या संतोष पद्माकर पवार या कवी मित्राच्या कवितेतली ओळ आहे. तसेच ही जी दंगल, तुमचं उत्तर जे चुकलेले, राजकीय उत्तर चुकलेलं आहे, त्याच्यानंतरची खाडाखोड ही दुरुस्त करण्याच्या निमित्ताखाली म्हणून परभणीच्या दंगलीमध्ये हा जो राजकीय पैलू आहे, विशेषतः दलित राजकारण आणि ज्यांना मुस्लिमांचं राजकारण करायचे ते वारंवार त्या ठिकाणी अशा पद्धतीचं धार्मिक आणि जातीय दोन्ही तेढ निर्माण करायचे प्रयत्न केले गेले. ह्याच्यातून जोपर्यंत राजकीय स्वार्थ साधला जात होता तोपर्यंत चालूच होतं. जेव्हा लोकांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार आता चोवीस या तिन्ही सलग निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला शंभरपेक्षा जास्त जागा दिल्या, निकालातून स्पष्टपणे बहुमत त्या युतीला दिलेलं आहे. तेव्हाही वेगळं लढून सुद्धा भाजप Shivsena ला मिळून एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा, यांच्या एकशे बावीस आणि त्यांच्या काहीतरी सदुसष्ट, म्हणजे एकशे नव्वद इतक्या जागा स्पष्टपणे दोन हजार चोवीसला, दोन हजार चौदाला दिलेल्या होत्या लोकांनी, दोन हजार एकोणीसला पण दिलेल्या होत्या आणि आता दोन हजार चोवीसला सुद्धा दोनशे तेहतीस जागा देऊन लोकांनी स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने कौल दिलेला असताना राजकीय यांचा सफाचाट न्यायनाट पराभव करून दाखवलेला असताना आता ज्या पद्धतीने हे उत्तर देत आहे त्याच्यातून हे सिद्ध होतंय की यांना प्रत्यक्ष आतंकवाद तशा अर्थाने किंवा हे पूर्णपणे समाजामध्ये अस्वस्थताच निर्माण करायची आहे. संविधान हातामध्ये घेऊन ड्रामे करणं ही पूर्णपणे नौटंकी आहे. जे हातामध्ये संविधान घेतात, जे संविधानाच्या शिल्पाची मोडतोड झाली म्हणून शांततेच्या मार्गाने मोर्चा आणि निदर्शनं न करता घरामध्ये घुसून मोडतोड करतात, त्यांना म्हणायचं काय? आणि आता जे सगळे Video समोर आलेले ह्याची प्रतिक्रिया काय उमटणार आहे, जी आधीच उमटलेली आहे. ज्या कोणाला अतिशय छोट्या प्रमाणात असलेल्या दलितांमधलाही एकच घटक, पूर्वाश्रमीचे महार, आताचे नवबौद्ध, यांना हाताशी पकडायचं, त्यांना नेतेपदी बसवायचं आणि हे सगळ्या दलितांचं नेतृत्व कसं हे सांगायचं, हे बाकीच्या दलितांना मंजूर नाही. त्याच्यामुळं भगवे दलित विरुद्ध निळे दलित अशी जे काय म्हणता येईल त्याच्यामध्ये दरी तयार झाली, तुम्ही तयार केली आणि ते तथाकथित भगवे दलित ज्यांनी बुद्ध धर्म स्वीकारलेला नाही ते सगळे भाजप Shivsena च्या वाटेला निघून गेले, तिकडे त्यांच्या वळचणीला गेले. इतकेच नाही, प्रत्यक्ष Congress मध्ये सुद्धा राखीव जागांवरतून त्यांनी जे उमेदवार निवडून आलेले ते कुठल्या जातीचे तपासा एकदा. दलितांनी जे राजकारण केलं त्याच्यामध्ये सगळं हे पूर्वाश्रमीचे महार वर्चस्ववादी नवबौद्ध आताचे जे आहेत त्यांच्या वर्चस्वाचं हे सगळं राजकारण होतं. हे उघड झाल्याच्या नंतर त्यांच्यातले मतभेद समोर आले. ते समोर आल्याच्या नंतर बाकीचे दलित जे होते ज्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला नाही त्यांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणा किंवा त्यांच्या राजकीय अस्मितेसाठी म्हणा दुसरा मार्ग अवलंबला. ते भाजप सेनेमध्ये गेले, Congress मध्ये गेले, राष्ट्रवादीमध्ये गेले, सगळीकडे गेले.
आणि हे जे दलितांचं राजकारण करू पाहणारे आधीचे RPI चे वेगवेगळे घटक जे होते, नंतर वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हे सगळे लोक, त्यांचं राजकारण आता गोत्यामध्ये आलं. संपूर्ण Maharashtra मध्ये एकही जागा निवडून नाही आली. आणि ज्या पद्धतीचे वर्चस्व करत होते त्यांना खतपाणी घालायला पुन्हा दुसरे एम I एमचा जो जय भीम आणि जय भीम अशी घोषणा दिल्या गेलेली होती या छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकोणीसला ए I am I एमचा खासदार इथं डोक्यावरती बसला होता. पाच हजार मतांना का होईना, किरकोळ मतांना का होईना, पण ते निवडून आलेले होते. पण त्याच्यातून चांगला संदेश न घेता आपण सगळ्या समाजाचे नेते आहोत हे न दाखवता त्यांनी फक्त संकुचितपणे आपण मुसलमानांचेच नेते आहोत एवढंच फक्त दाखवलं. ह्याचा परिणाम म्हणजे उरलेल्या हिंदू लोकांनी त्यांना पुढच्या वेळेस झिडकारून टाकलं. विधानसभेला सुद्धा झिडकारलं, आता लोकसभेला गेले, विधानसभेला पण गेले. ज्या पद्धतीने हे जे दलितांचं संकुचित राजकारण करणारे जे होते त्यांनाही लोकांनी धडा शिकवला, मुस्लिमांचं संकुचित राजकारण करणारे जे होते त्यांनाही लोकांनी धडा शिकवला. आता ह्याचा प्रतिक्रिया म्हणून अशा पद्धतीची दंगल जी परभणीला घडली ती ठरवून ठरवून उसळवल्या गेली आहे असा मी आरोपच करतो. माझं आव्हान आहे सगळ्या बाकीच्या समाजांनी शांत राहावं. अशा पद्धतीचे ठरवून ठरवून जे जातीय विद्वेष आणि धार्मिक विद्वेष पसरवणारे लोक आहेत ते आता पराभवामुळे सैरभैर झालेले आहेत. इथून पुढे सुद्धा वाटेल तशा माथेफिरू कृती ते करू शकतात, त्याला कोणीही प्रतिसाद देऊ नये. मुस्लिम समाजातले जे शहाणे लोक असतील किंवा दलितांमधले आताचे नवबौद्ध जे आहेत त्यांच्यातले जे शहाणे समजूतदार लोक असतील त्यांनी अशा पद्धतीच्या विकृत मानसिकतेला थारा देऊ नये. तसं दिलं तर सगळ्यात जास्त नुकसान तुमचंच होऊ शकेल, कारण की तुम्ही एकूण मुख्य प्रवाहापासून बाजूला पडा. आमचं कळकळीचं आव्हान आहे सगळ्यांनाच अशा पद्धतीच्या धार्मिक आणि जातीय विद्वेषी विकृत प्रवृत्तीला थारा देऊ नये. इथेच थांबूयात. धन्यवाद.